एका गावामध्ये राहणारा एक मुलगा होता आणि तो पुढील शिक्षणासाठी शहरामध्ये गेलेला होता. आता शहरामध्ये जाऊन तो त्याचं शिक्षण पूर्ण करायचा आणि गावाकडच्यांना सांगायचा की मी पोलीस होणार आहे, I P S होणार आहे, त्याची तयारी मी करत आहे. आता शहरामध्ये राहून तो नेमकं काय करतोय, कशा पद्धतीनं करतोय याची माहिती कोणालाही मिळालेली नव्हती. पण मात्र पोरगं शिकतंय पोरगं शिकतंय म्हणून शहरामध्ये तो राहत होता आणि घरच्यांकडून पैसे घेत होता. बरेच प्रयत्न केल्यानंतर त्याला एक मोठी नोकरी लागलेली होती आणि तो I P S झालेला होता. आणि I P S झाल्यानंतर त्या ठिकाणचे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, यांचं जे लेटर पॅड आहे त्याच्यावर त्याचं कौतुक केलं गेलं, त्याच्याकडून शुभेच्छासुद्धा देण्यात आल्या आणि ते जे पत्र आहेत ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. त्याच्या गावासह आजूबाजूच्या परिसरामध्ये जेवढे लोक आहेत त्यांना एक मोठा आनंद झाला की त्यांच्या गावामधला मुलगा हा I P S झाला, एक मोठा अधिकारी झाला. आता त्या जेव्हा त्याच्या गावामध्ये वापस आला I P S अधिकारी बनून, तेव्हा त्या ठिकाणी त्याचा मोठा जल्लोषात सत्कार करण्यात आला. त्या ठिकाणचे जे पोलीस आहेत, सगळे कर्मचारी आहेत, ते सुद्धा त्याच्या सत्कार समारंभाला आले होते. मग त्या ठिकाणचे आमदार गिमदार सगळे लोक त्या ठिकाणी आले, त्याचा मोठा सत्कार समारंभ केला आणि पुन्हा तो त्याच्या गावामधून ज्या ठिकाणी त्याची पोस्टिंग आहे त्या ठिकाणी निघून गेला. पण मात्र जेव्हा तो एका ठिकाणी पोहोचला होता, एका गेस्ट हाऊसमध्ये पोहोचला होता, राहत होता, त्या ठिकाणी त्याच ठिकाणचे एक एस पी आलेले होते आणि एस पी या I P S साहेबाला विचारू लागले. तेव्हा त्यांनी त्याला उलटा सल्यूट केला आणि हे संपूर्ण प्रकरण बाहेर आलं आणि या संपूर्ण प्रकरणामुळे सगळीकडे खळबळ माजली होती. हे एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, ह्या आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानचा एक जिल्हा आहे उदयपूर आणि याच उदयपूरमध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे. या ठिकाणचं एक विश्रामगृह आहे, त्याला हिंदीमध्ये सर्किट हाऊससुद्धा म्हणतात. याच सर्किट हाऊसमध्ये एक व्यक्ती आलेला होता I P S बनून आणि तो सी बी आयचा एक मोठा ऑफिसर आहे असं म्हणून तो आणि त्याच्या दोन साथीदारासह या गेस्ट हाऊसमध्ये विश्रामगृहामध्ये राहू लागला. पण मात्र या ठिकाणी राहत असताना त्या ठिकाणचा जो प्रबंधक आहे याला थोडा संशय त्या अधिकाऱ्यावर आला, म्हणून त्यानं त्या ठिकाणचे जे डी सी पी आहेत चारमल यांना फोन केला आणि त्यांना फोन करून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. ते म्हणे अशा अशा पद्धतीचे सी बी I officer या ठिकाणी आलेत आणि या ठिकाणी राहत असताना मला त्यांच्यावर थोडा संशय आला. तर ते जे डी डी एस पी आहेत ते म्हणतात की त्यांचे कागदपत्र बघ, I D card बघ, त्यांची चौकशी कर आणि ठीक आहे राहत असतील तर राहू दे, वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची सोय बी कर असं म्हणून त्याला सांगतात. पण मात्र जेव्हा पोलीस या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल दखल घेतात आणि त्यांची चौकशी करण्यासाठी त्या ठिकाणी येतात तर दुसऱ्या दिवशी दुपारी ते त्या ठिकाणाहून वापस गेलेले असतात. पण मात्र पोलीस चौकशी करतात की हे खरंच ओरिजिनल आहेत, डुप्लिकेट आहेत, कोण आहेत याचा तपास पोलीस करत होते. आणि राज्यामध्ये सव्वीस जानेवारीची तयारी उत्साहात केली जात होती आणि जर हे डुप्लिकेट असतील तर मग नक्कीच काहीतरी धक्कादायक घडून आणतील अशी भीतीसुद्धा पोलिसांना होती. पण मात्र तोपर्यंत ते गेस्ट हाऊसमधून निघून गेलेले होते चोवीस तारखेला आणि ते तेवीस तारखेला या ठिकाणी आलेले होते या उदयपूरमधल्या गेस्ट हाऊसमध्ये. मग त्या ठिकाणी पोलिसांनी चौकशी केली की त्यांनी ते जे फॉर्म भरला आहे त्याच्यामध्ये नाव नोंदणी केली आहे, त्याच्यावर काही मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे का. तर त्या मोबाईल नंबरवर जेव्हा त्याच गेस्ट हाऊसमधून फोन करण्यात आला आणि विचारण्यात आला की साहेब तुम्ही आजसुद्धा या ठिकाणी मुक्कामाला थांबणार आहेत का, कारण की तुमच्या जेवणा बिवणाची व्यवस्था संध्याकाळी केली असती आणि जे काही तुमच्या आवडीचे पदार्थ आहेत ते बनवून तुम्हाला दिलेले असते. तर ते जे म्हणले हो आम्ही संध्याकाळी वापस येणार आहेत, आम्ही आजसुद्धा त्याच ठिकाणी मुक्कामाला आहोत. मग पोलिसांना इकडं संपूर्ण तयारी केली, संपूर्ण सापळा रचला आणि त्या दोघांना त्या तिघांना पकडण्यासाठी सुरुवात केली. तारीख आली चोवीस जानेवारीची. आता चोवीस जानेवारीला संध्याकाळी त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणचे जे एस पी आहेत उदयपूरचे ते सुद्धा त्या ठिकाणी आलेले होते, कारण की एक व्यक्ती I P S अधिकारी आणि सी बी I officer म्हणून फिरू लागला. नेमका त्याचा उद्देश काय आहे हेच पोलिसांना जाणून घ्यायचं होतं, तो नेमका खरा आहे की खोटा आहे. जेव्हा त्या ठिकाणचे एस पी त्या सी बी I ऑफिसरला विचारतात की तुमचं नाव काय आहे, तेव्हा तो सी बी I officer सांगतो की माझं नाव आहे सुनील कुमार सांगला आणि तो मुंबईमधल्या बांद्राचा आहे आणि तो सी बी I officer आहे असं सांगतो. मग ते एस पी साहेब म्हणतात की तुमचा कधी नंबर लागला, कोणत्या बॅचला तुम्ही निवडून कोणत्या बॅचला तुमची नियुक्ती झालेली होती असं विचारतात. तेव्हा सांगतो की तो दोन हजार अठरामध्येच त्या बॅचमध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि तो नोकरीवर लागला. जेव्हा ते विचारतात की तुमचा नंबर काय आहे तेव्हा सांगतो सांगतो की माझा नंबर दोनशे आर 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 आहे आणि त्यामधून त्याची सिलेक्शन झालेलं आहे, निवड झालेली आहे. पण ते एस पी साहेब यांच्या लक्षात येतं की ज्या ठिकाणचा यांनी नंबर सांगितला त्या ठिकाणी तर seventy five R R number चालू आहे आणि यांनी एकदम पुढचा नंबर कसा काय सांगितला आणि सल्यूट मारताना सुद्धा उलटा सल्यूट त्या समोरच्या अधिकाऱ्यांनी मारला.
जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेची चौकशी केली आणि त्या ठिकाणी खरंच मुंबईच्या बांद्रामध्ये चौकशी केली तेव्हा समजलं की असा सुनील कुमार सांगला नावाचा कुठलाही सी बी I officer नाही, त्याचं कुठलंही जॉईनिंग झालेली नाही आणि तो आपल्या याच्यामध्ये कार्यरतच नाही. पोलिसांनी जेव्हा त्याला ताब्यात घेतलं, ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली तेव्हा सत्य समोर आलं की हा duplicate C B I officer बनून, P I I P S officer बनून राज्यामध्ये विविध ठिकाणी फिरतो, विविध लोकांना गंडा घालतो, विविध लोकांना फसवतो. त्याच उद्देशाने तो राजस्थानच्या या उदयपूरमध्ये आलेला होता, गेस्ट हाऊसमध्ये राहत होता. गेस्ट हाऊसमध्ये जे आ-, मोठमोठे अधिकारी असतात, आमदार खासदार असतात, यांच्यासाठी राखीव ठेवलेले जे रूम्स असतात त्या रूममध्ये राहून हे सगळे ऐश मौज मजा करू लागला. पण मात्र हा त्याचा जो मूळचं गाव आहे त्या कोतवाली बेरारपूर जिल्हा हमीरपूर, अ, गावचा होता तो, अ, बांद्र्याचा नव्हता. त्या ठिकाणाहून जेव्हा तो शिक्षणासाठी शहरामध्ये गेला होता आणि शिक्षणाच्या नावाखाली दुसरेच कामं करायचा आणि गावाकडच्या लोकांना सांगायचा की मी पोलीस होणार आहे, मोठा अधिकारी होणार आहे, अशा पद्धतीनं त्यांना लोकांना घुमून त्या ठिकाणी एक डुप्लिकेट प्रमाणपत्र केलं होतं. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याचा लेटर पॅडवर त्या ठिकाणचं जे आमदार खासदार आहेत त्यांच्या लेटर पॅडवर डुप्लिकेट, अं, लेटर पॅड तयार करून त्याच्यावर स्वतःचं नाव टाकून शुभेच्छा दिल्या, निवड झाली म्हणून असे प्रमाणपत्र बनवून त्यांना सोशल मीडियावर टाकले होते. आणि त्यांना सोशल मीडियावर सुनील कुमार सांगला नावाचं फेसबुक अकाउंटसुद्धा तयार केलं आणि कंसामध्ये I P S officer असं सुद्धा लिहिलं होतं. आणि त्यांना याच माध्यमातून एका तरुणीसोबत सुद्धा लग्न केलं होतं की I P S अधिकारी आहे म्हणून एका सुंदर तरुणीबरोबर लग्न केलं आणि लग्न करून तो त्या ठिकाणी विविध ठिकाणी तिला घेऊन राहायचा. पण मात्र सत्य त्याच्या बायकोला सुद्धा माहीत नव्हतं. जेव्हा उदयपूरच्या पोलिसांनी कसोल चौकशी केली, सखोल चौकशी केली, तेव्हा हा जो सुनील कुमार सांगला आहे त्याचं पितळ उघडं पडलं होतं, त्याचं भांडं फुटलं होतं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यासह त्याचे जे अन्य दोन साथीदार आहेत त्याचं नाव आहे इंद्राज, अ, सानी, अमित कुमार सत्यनारायण अशा पद्धतीचे दोघंजण आहेत. एक त्याचा मेवणा आहे तर एक त्याचा मित्र आहे. असे तिघंजणं हे त्या ठिकाणी duplicate C B I officer बनून, I P S अधिकारी बनून फिरत होते. राज्यामध्ये आतापर्यंत त्यांनी कोणाला कोणाला लुबाडलंय, कोणाकोणाला चुना लावला याचा संपूर्ण तपास त्या ठिकाणचे पोलीस करतच आहेत. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं, लोक कशा पद्धतीनं फसवत आहेत, लुटत आहेत, हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला का वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.